टॉर्च काढ, टॉर्च काढ, टॉर्च काढ.
दोन दोन साप आहेत, दोन दोन. सुटलेले काम चालू आहे बघा, फुल स्मोक एका सापासाठी. Hey what's up guys, welcome back to my new video. तर आता वाजलेत 12 आणि छोटूची तर आलंय साप, पण साप का आता छोटू गेलता बाथरूमला गेलता.
डेंजर रे, लय मोठा. गेलतो बाथरूमला, पण तो विषय काय झाला, माझ्या मनात काय आला काय माहिती, मी उठलो तसाच आणि टॉर्च मारली. बिल होता एक आमच्या इथं, तिथं टॉर्च मारली. हो बाबा बाबा, असला मोठा साप बाबा. तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो मी काही?
साप दिसला त्याच्या आधी त्याच्या आधी त्याला उंदीर दिसला, नंतर अर्ध्या तासाने बघतो साप. व्हिडिओ आहे, तुम्हाला व्हिडिओ पण दाखवतो.
व्हिडिओ हे बघा, दाखवू शकतो तुम्हाला.
व्हिडिओ बघा.
टॉर्च नका लावू, मला माहिती. टॉर्च नका लावू, कोण आहे? टॉर्च नका लावू. अरे बिनविषारी आहे.
ते व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो नंतर. याच्यामध्ये हे कबूतर बघा आणि हा आमचा
बरोबर आहे. तो इकडे तर निघेल नाही तर तिकडे तर निघेल, या काय इकडे.
ह्यो आमचा सर्पमित्र बघा कसा साप शोधतोय. आणि तुम्हाला आता पब्लिक किती जमले ते दाखवतो. पहिला पाऊस पडलाय आणि पहिल्या पावसातच पहिलं साप आलंय आणि लाईटी पण गेलत्या.
काहीतरी दे ना मम्मी.
आणि पब्लिक बघा किती जमले. साप आलाय का भूत आलाय समजत नाही. ही पब्लिक बघा किती आहे. हिचा आताच मोतीबिंदीचं ऑपरेशन झालंय म्हणून हिने गॉगल घातलाय. नॉडी बाय. तर आता यांची कसली प्लॅनिंग चालली तुम्हाला दाखवतो. सोनू भाई, ए लुंगी.
विषय असं झालाय का साप बारीक आहे पण पब्लिक एवढी जमले का.
तर असं काय भूत आलंय ना काय कुणाची भांडणं झाले, अशी पब्लिक जमले.
वेगळंच काहीतरी झालंय बारीक बारीक.
आणि आजचा विषय, रस्त्यावर आमच्या पोकलन आलेत, रस्त्याचं काम चालू आहे.
पण आणि आमचा गाव लवकरात लवकर जाईल असं पण मला वाटतंय.
कारण की रस्त्यावरचं पूर्ण फोडलंय सगळं आणि तीच पोकलन यांच्या घरावर अशी आणावी आम्हाला ते वाटतंय आता.
आणि एकदाच फोडून टाकावं काय आहे.
तर आता घरात आईची तुम्हाला आईची इंटरव्ह्यू बोला का आईसोबत कारण की ह्याचा आणि आईचं जास्त हे आहे ना, क्लोजनेस आहे.
आईची interview देतो तुम्हाला. आई आई रिप्लाय नाही देत पण.
आईचा आणि याची जास्त फ्रेंडशिप क्लोज आहे, तर आईची इंटरव्ह्यू घेतो आता आम्ही.
ब्लॉग्स मध्ये.
आई, काय वाटतंय, तुमच्या घरात साप आलाय? लाजू नको. आई लाजते आता.
आई.
आई.
आईला टेन्शन आलंय, डोक्यावर हात ठेवलाय. ती बेडवरनं उठून आली इकडं. ती बोलते आता मला काही खरा नाही वाटत, बोलते लय वेळ झाले, 5 वाजता आले बोलते साप, ते अजून काही सापच भेटत नाही.
आई बोल काहीतरी आई.
आई बोलली काहीतरी चार शब्द आत्ताशी, नाहीतर मी बोलतोय, मला रिप्लाय.
आई. थांबा थांबा.
आई घाबरते मला, बोलते उठून जा.
आई नको ना, आई थांब.
पकडायला आई आमची, जाऊ नको बस.
आई थांब. तो पब्लिक बघा किती जमले एका सापासाठी.
क्रेज आहे, क्रेज.
आता साप मोठा साप आहे का सापाचं पिल्ल आहे ते समजत नाही. आता घरात जाऊन तुम्हाला दाखवतो. तर किती तो बाथरूम त्यांनी फोडलाय तो दाखवतो तुम्हाला. एका सापासाठी पूर्ण बाथरूम फोडलाय. इकडे बघा.
पूर्ण बाथरूमची वाट लावले. तो साप आता भेटेल का नाही ते समजत नाही, पण पूर्ण बाथरूम फोडलं इथं. सापाच्या जागी 5-6 हजाराचं नुकसान झालं आहे. तर अजून वाढेल, ती भिंत पूर्ण फोडायला लागणार आहे. आणि चिनू बाईच्या घरात फुल प्राणी आहेत. इथं बघा, जिमी जिमी. हा भाई, काय?
हे घे ना, हे पेटव ना.
एक मिनिट. आता इथं
तुझा ब्लॉग राहू दे.
आता इथं पाईप आम्ही पेटवत जाऊ.
आपला का?
जराशी दुरी करतो, कारण का
वासामुळं बाहेर तरी येईल.
पेपर घे, पेपर घे, पेपर घे.
जाऊ दे, ड्रीम इलेव्हनची पाईप पाडायचा का ड्रीम इलेव्हनचा?
कुठेची? हा, घे, घे, मग काय?
आता ही छोटूची ऍपला बघा. जाऊ दे, आपल्या ज्युपिटर मध्ये घेसेल फुले.
घे चल, घे चल.
गाडीलाच आहे बघ.
घे चल, घे.
पेट्रोल.
दे, दे, दे.
हा, स्पिरिट आणू का? स्पिरिट, ए स्पिरिट आणू का? स्पिरिटचा स्प्रे मारायचा आणि लगेच माचीस लावायची.
अरे एक पेटव ना, बोल चल.
आता ज्युपिटर कशी आहे, टाकी फुलं असते हो कधी पण.
ओके, घे चल, घे चल.
थांब, तो झाकण लाव.
नाही, थांब, आतून टाकतो.
एक नंबर. आता चाललो आम्ही, आता मशाल घेऊन चाललो आम्ही आता. मामा, मशाल घेऊन जाऊ आता आपण. हे विजला, विजला.
हो, त्याला हे पाहिजे.
मामा, त्याला फडका बांध आणि हे कर.
त्याचं पप्पाला माहिती वाटतं काय आहे विषय.
गाईज, खूप क्रेज वाढलं इथे.
अरे उंदीर आहे याच्यात.
तर गाईज, आता घरी चाललोय मी. स्पिरिटची बॉटल घेतो, कारण की त्याच्यामध्ये अल्कोहोल मिक्स असतं ना, त्यामुळे पेटायची शक्यता जास्त आहे. ते स्पिरिटची बॉटल आणि तिकडे जाऊन बघा आता कसं होतंय ते, कारण की लगेच आग पेटते.
हो, तिथे पेटेल तो, तिथे मारला तर. तिकडे कोपऱ्यात टाक रे, या, या, या. हा, टाक तिकडे टाक. बाहेर तर आठवण निघेल रे तो. हो, मला टाकायचं, जाऊ का?
पेटून नाही फायदा रे, तुम्ही पेटवताय.
पेटून नाही फायदा ते.
धुरला मामा, विसर डायरेक्ट तो.
नाही, तो गेला पाहिजे.
उद्या पगार होणार आहे, तर कामाला जाऊ नको, आधी सांगतोय. इथं माणसांचा जीव इम्पॉर्टंट आहे. तू हा, आता ही चप्पल आम्ही पेटवतो.
अरे इकडं ना, इकडं.
हे कुठे माचीस? माचीस तिकडून कोण आलं बघ.
हे बघा, चप्पल पेटवला तर चप्पलने जास्त स्मोक होईल, त्यामुळे आला तर आला बाहेर.
बंटी बंटी नाही इथं.
नाही बाहेर आत होईल.
भेटली भेटली.
तुरा.
हे बघा, तू पण आम्हाला तुकडा टाकायचा थोडा. टुबला तशी टाकायची का?
टाक डायरेक्ट, धर धर, तुकडं कर.
चप्पल प्लस टू आता टाकले आम्ही आतमध्ये.
भिंतीला भिंतीला गरम करतो.
मारू घेऊ.
थोडंसं मार. बस बस बस.
बाबा या वाला बिला इकडे आता बाहेर.
दोन दोन साप आहेत, दोन दोन, एक सोडून दोन साप.
तोच उरकून तोच उरकून निघाला.
सुपली काय भेटलं ना आम्हाला, पण सुपल्याने काम चालवत आहे. बघा फुल स्मोक एका सापासाठी किती जण आले.
हे तिकडे लक्ष द्या का ना, हे काय इकडे आहे.
तर देखो आता आतमध्ये आग लावले म्हणजे साप बाहेरच येणार. आता तो होल कुठे आहे? तो आतमध्ये आहे एक, प्रश्न आहे.
आतमध्ये कोण आहे?
ही जिमी बघा, गप झोपायचं तर तिला पण आले इथं.
हे जिमी.
आता लावले आग, बघू कुठल्या हॉलातून बाहेर येते साप. कुणाला कबूतर घ्यायचे असेल विकत तर हर्ष भाईला डीएम करा. 101 जोडी आहे, उडानची जोडी आहेत फुल. नाईटला पण उडतात. नाईट ए नाईटची जोडी कुठली ही का? ही नाईटची जोडी आहे बघा. आता अंड्यावर आहेत. नको जाऊ रे तू कामाला उद्या, जाऊ दे. ती बघा तिकडे वरती पण आहेत. आणि हे बघा वरती नाईटची जोडी,
ही सकाळ दुपार संध्याकाळ.
ते दुपार आणि सकाळ.
ही वरती पण आहेत कबूतर. तिकडे एक आहे आणि इकडे पण पिंजरा आहे.
नाही, वरती पेंटिंगला सोडले महिनाभर.
कसा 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 एक कसा निघला?
असा निघलेला लागले, असं भिंतीत घुसले तो.
दोन दोन साप आहेत.
पिऊन पिऊन पारला मग खाली.
बाईची 12वी होती आणि बाईचं 3 विषय उडल्यात तरी बाईला काय फरक नाही पडत. परत देव बोलतोय काय
मी केटल आता केटी आहे केटल.
काय फरक वाटतंय का ना तुला 12वी नापास झाल्याबद्दल?
काय ना, आता बैलांचं शेण करायचं फक्त राहिलं आमचा, दुसरं काय तो विचारू नका.
काय ना बैलगाडा प्रेमी व्हायला आता बैल घ्यायचे, त्याच्या घरचे बोललेत बैल घेऊन देऊ आता याला. 3 विषय उडले तरी काय फरक नाही पडत ना.
मी पुन्हा येईन, बोल, मी पुन्हा येईन, मी परत मारीन, मी पुन्हा येईन.
तर गाईच इथं 2 होल आहेत, इकडे एक आहे आणि वरती एक, इथे एक आहे आतमध्ये.
चुकला आतमध्ये टाक, चुकला इकडे इकडे आतमध्ये टाक. टाक टाक आतमध्ये.
भीती वाटत रे
नाही टाक.
नको. तर इथं पूर्ण हिट झाले कारण की इथं आग लावली होती, पण साप काय दिसत नाही.
करण जर तू करण माशा.
आता आतमध्ये गेलं अडकलाय का त्या साईडला निघलाय ते काही समजत नाही. पण बाथरूमची बघा फुल वाट लावून घेतले, खर्च आले मजबूत. तर गाईच आता इथं आम्ही लावलाय कॅमेरा, कॅमेरा लावलाय बघा.
तो फुल कॅमेरा लावले तिकडे बघा, एक इथं एक आहे.
दिसतं का आता?
आणि एक इथं, दोन कॅमेरा लावले, तो साप काय दिसत नाही. एका सापाने सगळ्यांची झोप घालवली आहे बघा. कॅमेरा शूटिंग कशी आहे इथं? डायरेक्ट कॅमेरा बसवलाय.
हो नाही.
ब्लॉग डायरेक्ट उद्या युट्यूबला येणार आहे. सर्पमित्र झोपायला लागलं तर कसं होणार? तुमच्या घरात साप आला आणि उठ झोपा काढतंय. तर शेवटचा बघू आता साप भेटतंय का नाही. तर काय नाही, साप काय भेटत नाही, सगळे कंटाळलेत सापाला. सर्पमित्र आई इथं झोपते का? तर गाईज, हा ब्लॉग इथंच एंड करतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच रोज आपले एक एक ब्लॉग येत राहणार आहेत. फुल सपोर्ट करा, सपोर्टची गरज आहे तुमच्या. Bye bye.